आपण पाहत आहात महाराष्ट्र पोलीस टाईम्स लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा व सबस्क्राईब करा मी चौदार तळे हे अनेक पर्यटकांचे आकर्षण ठरले या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करण्यात आला आहे ज्यांच्या दर्शनासाठी अनेक लोक दररोज येथे येतात परंतु प्रशासनाच्या बेफिकरीमुळे येथील परिसरात पाणी साचून दलदल तयार झाली आहे ज्यामुळे पर्यटकांना खूप गैरसोयींचा सामना करावा लागतो याच ठिकाणी शाळेच्या सहली दरम्यान दोन मुली पाय घसरून पडल्याची घटना घडली होती या घटनेमुळे पालकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे श्यामभाऊ कासार यांनी नगरपालिकेला याबाबत पत्र लिहून या, या समस्येची नोंद घेतली होती तथापि नगरपालिकेकडून या समस्येचे निराकरण करण्यासाठी कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही ही बाब अतिशय चिंताजनक आहे कारण बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पाहण्यासाठी देशभरातून लोक येथे येतात आणि त्यांना या समस्येमुळे त्रास सहन करावा लागतो प्रशासनाने पर्यटकांच्या सुरक्षेची आणि सोयींची पूर्ण जबाबदारी घ्यायला हवी होती परंतु त्यांच्या ढिलाईमुळे आणि गैरसोयीमुळे पर्यटकांमध्ये रोष निर्माण झालाय बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्वाचा आहे आणि त्याची उचित देखभाल होणे अत्यंत आवश्यक आहे प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या पवित्र स्थळाचे महत्व कमी होत चालले महानगरपालिकेने या समस्येची त्वरित दखल घेऊन पर्यटकांच्या सुरक्षेसाठी योग्य ती पावले उचलायला हवीत तसेच पुतळ्यासमोरील पाण्याचा निचरा करून दलदलीचे व्यवस्थापन करायला हवे ही बाब बाबासाहेबांच्या वारसदारांसाठी आणि त्यांच्या अनुयायांसाठी अत्यंत महत्वाची आहे प्रशासनाने आपली जबाबदारी ओळखून त्वरित कार्यवाही करावी अन्यथा पर्यटकांचा रोष आणखीनच वाढेल आणि महाड नगरपालिकेच्या प्रशासनाची प्रतिमा देखील धोक्यात येईल माझं नाव राजेंद्र बहुजन आघाडी आणि पत्रकार महाड क्रांती या स्थळी चवदार तळे या ठिकाणीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शनासाठी अनेक सहळी अनेक या ठिकाणी येणारे पर्यटक हे या ठिकाणी येत असतात परंतु पुतळ्याच्या दर्शनासाठी जातो त्या समोर समोरच या ठिकाणी पाणी साठलं गेलं आहे आणि त्या पाणी पावसाचं पाणी साठून त्या ठिकाणी त्या ठिकाणी दलदल खूप निर्माण झालेली आहे अशा पद्धतीचं एक पत्र श्यामभाऊ कासारे महाड तालुका उपाध्यक्ष यांनी या ठिकाणी नगरपालिकेला दिलेलं आहे परंतु त्या पत्रावरती कोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी नियोजन झालेलं नाही आणि त्याच्यावरती कुठल्या प्रकारे या ठिकाणी नगरपंचायत नगरपालिकेने निर्णय घेतला नाही आणि ते असणारी समस्या ही दूर दुख देखील केली गेली नाही आणि म्हणून या ठिकाणी आज ज्या दोन सळी आल्या होत्या या ठिकाणी शाळेच्या त्या सळींमधील दोन मुली या ठिकाणी पाय घसरून पडल्या आणि त्या पाण्यामध्ये पडल्यामुळं त्यांच्या पायालासुद्धा दुखापत झाली त्याचे कपडेसुद्धा भिजले आणि अशी ही समस्या या ठिकाणी असूनसुद्धा नगरपालिका याच्या समस्येकडं दुर्लक्ष करते ते एक खेताची गोष्ट आहे की ह्या तात्काळ या ठिकाणी एखादा पाईप टाकून इथलं जे असणारं जे पाणी आहे ते पाणी तिथून काढून हे पूर्णपणे स्वच्छ आणि कोरडं कोरडं पद्धतीचा हा पॅसेज व्हावा अशी आमची या ठिकाणी संपूर्ण महाड तालुक्यातील बांधवांची या ठिकाणी मागणी चालू आहे अभिनव कॉलेज ऑफ मेडिकल रिसर्च एज्युकेशन अँड इंजिनिअरिंग मॅनेजमेंट सोलापूर या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे महालक्ष्मीनगर शासकीय आय टी आय कॉलेजच्या पाठीमागे विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन आपल्याकडील बातम्या जाहिरात आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस नाते शाळा कॉलेज महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे संपर्क मुख्य संपादक लाहू महाराष्ट्र पोलीस टाईम सोलापूर मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा